लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणार पन्नास हजार रुपयांचे वैयक्तिक कर्ज. लाडकी योजना स्कीम. महाराष्ट्र शासनाने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना मासिक दीड हजार रुपयांची आर्थिक मदत दिल्यानंतर आता त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पन्नास हजार रुपयापर्यंतचे वैयक्तिक कर्ज देण्याची नवीन योजना सुरू केली आहे. यामुळे महिलांना उद्योजक बनण्याची संधी मिळेल आणि त्या आत्मनिर्भर होऊ शकतील, अशा पद्धतीने ही योजना आहे. लाडकी बहीण योजना एक नवीन अध्याय. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेने राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणला आहे. या योजनेत मासिक आर्थिक मदतीसोबत आता वैयक्तिक कर्जाची सोयसुद्धा उपलब्ध करून दिली आहे, ज्यामुळे महिलांना केवळ दरमहा पैसेच मिळणार नाहीत, तर त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक भांडवलही मिळणार आहे. वैयक्तिक कर्जाची वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहू. या नव्या कर्ज योजनेची काही खास वैशिष्ट्ये आहेत, ज्यामुळे ती महिलांसाठी अधिक सोयीची ठरते. आता कर्जाची रक्कम किती आहे? तर महिलांना जास्तीत जास्त पन्नास हजारपर्यंतचे कर्ज मिळू शकते. आणि परतफेड कशी आहे? तर कर्जाची परतफेड लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या मासिक दीड हजार रुपयाच्या मदतीमधून केली जाईल. त्यामुळे महिलांवर अतिरिक्त आर्थिक भार येणार नाही. यामध्ये कमी व्याजदर पण आहे. शासन लवकरच ग्रामीण आणि सहकारी बँकांशी करार करणार आहे, ज्यामुळे या कर्जावर कमीत कमी व्याजदर आकारला जाईल. पारदर्शक आणि सोपी प्रक्रिया आहे. यातील अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असेल, ज्यामुळे भ्रष्टाचार होणार नाही आणि महिलांना वेळेवर कर्ज मिळेल. यासाठी लवकरच एक विशेष ॲप देखील तयार केले जात आहे. योजनेसाठी पात्रता आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. या कर्जाचा लाभ घेण्यासाठी काही अटी आणि नियम पूर्ण करणे आवश्यक आहे. पहिली काय अट आहे? तर अर्जदार लाडकी बहीण योजनेची नोंदणीकृत लाभार्थी असावी. दुसरे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे. अर्जदाराचे वय एकवीस ते साठ वर्षाच्या दरम्यान असावे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, बँक खाते आणि उत्पन्नाचा पुरावा असणे बंधनकारक आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. तुम्ही जवळच्या बँकेत किंवा ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करू शकता. आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतर त्यांची तपासणी केली जाईल आणि साधारणपणे पंधरा दिवसांच्या आत कर्ज मंजूर होऊन थेट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे यामध्ये असं अवघड असं काही नाही आहे, एकदम सोपी अशी प्रक्रिया आहे. तुम्ही ती जरूर करा आणि या पैशांचा लाभ घ्या.
महिलांना उद्योजकतेकडे प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांना उद्योगाकडे वळवणे हा आहे. ग्रामीण महिला शेतीपूरक व्यवसाय, पशुपालन, कुक्कुटपालन, लोणचे पापड निर्मिती यांसारखे उद्योग सुरू करू शकतात. तर शहरी महिला ब्युटी पार्लर, शिवणकाम, ट्युशन किंवा ऑनलाईन विक्रीचा व्यवसाय सुरू करू शकतात. यातून त्या केवळ स्वतःच्या पायावर उभा राहणार नाहीत, तर इतरांनाही रोजगार उपलब्ध करून देतील. सामाजिक परिणाम आणि त्यातील महत्त्व. या कर्ज योजनेमुळे महिलांचे आर्थिक सक्षमीकरण होऊन त्यांच्या कुटुंबांची आर्थिक स्थिती सुधारेल. यामुळे महिलांना मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि इतर घरगुती खर्चांबाबत निर्णय घेण्याचा आत्मविश्वास मिळेल. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था अधिक मजबूत होईल आणि शहरी भागातही लघु उद्योगांना चालना मिळेल. ही योजना महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. भविष्यात कर्जाची रक्कम वाढवली जाईल आणि अधिक क्षेत्रांचा समावेश केला जाईल, अशी अपेक्षा आहे. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी झाल्यास ती इतर राज्यांसाठी एक आदर्श ठरू शकते.